चला लक्ष द्या, महत्वाचा प्रश्न असिस्टंटच्या परीक्षेला पडलेला आहे. जर त्रिकोणाच्या तीन बाजूंची मापे नऊ, बारा आणि पंधरा सेमी असतील तर क्षेत्रफळ काढा. आता विषमभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. काय करायचं बघा, नऊ अधिक बारा अधिक पंधरा या सगळ्याची बेरीज म्हणजेच परिमिती काढायची. बेरीज आपल्याला बघायला मिळते छत्तीस, म्हणजे त्याची परिमिती आली छत्तीस सेंटीमीटर. आता परिमिती जर छत्तीस आली तर अर्ध परिमिती आली अठरा, म्हणून घ्यायचा वर्गमुळात अठरा गुणुले अठरा मधनं पहिला नऊ वजा नऊ गुणुले अठरातनं बारा वजा सहा गुणुले अठरातनं पंधरा वजा तीन. वर्गमुळातनं बाहेर कसा काढायचा तर अठराचे असामायिक अवयव नऊ गुणुले दोन, हा नऊ होता तसाच ठेवा, कारण या नऊला हा नऊ पार्टनर मिळतोय. सहाचे असामायिक अवयव तीन दुनी सहा आणि तो तीन तसाच ठेवा. आता चिन्ह वर्गमुळाचं बॅलन्स आहे. आता नीट लक्ष द्या, नऊला नऊ पार्टनर म्हणून नऊ एक बाहेर काढा, दोन ला दोन पार्टनर म्हणून एक दोन बाहेर काढा, तीन ला तीन पार्टनर म्हणून एक तीन बाहेर काढा. वर्गमुळाचं चिन्ह गेलं, यांचा गुणाकार नऊ दुनी अठरा, अठरा त्रिक चोपन्न सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौरस सेमी. मग ऑप्शन मध्ये बघा पर्याय नंबर एक आहे चोपन्न सेंटीमीटरचा वर्ग. हे आहे त्रिकोणाचं क्षेत्रफळ. चला thank you.